बापरे, माझ्या अंगावर नको, मागे. हां, तिथे वाजव बाबा, माझ्या अंगावर नको वाजवू फटाका, भाजू होईल मला. बापरे, किती जोराचा फुटला बघा फटाका. आता बघूया समीर. अरे माझ्या अंगावर नको म्हणते ना, तिकडे ना. समीर परत ये. ठीक आहे, चला आयुष. अनेकचा आवाज जास्त होता समीरपेक्षा. वाव, आयुषचा तर जबरदस्त. चल मयूर, राहुल. बाप रे बा बा, काय आवाज काढतायत बघा, कसं वाजवतायत, कसं काय रे. ओ, फुसका बाहेर निघाला ना फटाका. <laughs> याचा छान आवाज आला, मयूरने पण छान काढला, मस्त. अनेश भारी करताय तुम्ही. का ग दिद्यांना मस्त वाजवले ना fatake. दिवाळीला आपण हेच fatake घेऊ आता. ए मयूर, दिवाळीला हेच fatake वाजवायचे बरं का, दुकानातून आणायचे नाही. बेंचवर उभं नाही राहायचं, बेंचवर उभं नाही राहायचं. इकडे या, इकडे या तुम्ही फटाकेवाले, इकडे या, फटाकेवाले इकडे या. आता सगळ्यांनी एकाच वेळेला वाजवा बरोबर, बघू कसा आवाज येतोय. हा, तिथे उभे राहा, असे सरळ सरळ उभे राहा. मी रेडी स्टेडी गो म्हटलं काय ॲट अ टाइम, तसं नाही, तुम्ही दिसत नाही मला सगळे, असे काही पुढे मागे उभे राहा. अनेश इकडे थोडासा पुढे लाईन बनवून उभे राहा. रेडी स्टेडी गो. वा वा, बघा किती fatake फुटलेत. परत एकदा once more, ready steady go. बापरे, परत एकदा रेडी स्टेडी गो. बापरे, आता इकडे या तुम्ही. आता दिवाळीला मयूर इकडे, चला इकडे या. राहुल, मयूर, आयुष, मयूर इकडे, मयूर वाजवायचं नाही इकडे, मयूर मयूर इकडे, फाटू दे पान, मला नकोय परत आता फट फटाका वाजवायला. मी काय सांगते ऐका तुम्ही, दिवाळीला आता fatake विकत घ्यायचे नाही, हेच fatake वाजवायचे, म्हणजे आपलं हवा प्रदूषण पण होणार नाही, आहे की नाही? प्रदूषण होतं ना त्याच्यामुळे. मग दिवाळीसाठी आणि आमच्या पहिलीच्या मुलांना पण शिकवा हे fatake कसे वाजवायचे. शिकवतील ना? कोण कोण शिकवेल? ए येतं तुला? मग तू वाजवून नाही दाखवला,
बनव ना.
बनवलाच नाही.
मॅडम,
मला बनवता नाही येत तुला, दादाकडून शिकवून घे, समीर दादाकडून. समीर दादा शिकवले. हां आयुष, समीर.
मोठं पण लागतं.
मोठा पान लागतो का? बरं ठीक आहे, आपण पेपरचा पान घेऊया.
मॅडम, बारक्याच्यावर करता येत.
होतं ना, मग आयुष शिकवेल तुला, कार्तिक आयुष शिकवेल. हां, खूप छान मस्त fatake वाजवले तुम्ही. मला पण शिकवतील ना बनवायला?
हो.
ठीक आहे, चालेल.